मी तुम्हाकडे वळेन. Praise the Lord. परमेश्वर आपल्याकडे वळून आता म्हणत आहे, पुढे गाणं आठवलं, बोल यहोवा सुनता तेरा दास, वाणी तू अपनी सुना दे. 7 अध्याय त्याचा 5 आणि 6 वचनामध्ये आजची जगाची जी परिस्थिती आहे, जगाची जी स्थिती आहे, कशी आहे? अहो, प्रत्येकाच्या घरामध्ये, परिवारामध्ये सैताने गोंधळ घातलेला आहे. गोंधळ काय गोंधळ घातलेला आहे? मुलगा आपल्या बापाला अपमानित करत आहे, मुलगी आपल्या आईवर उठलेली आहे, सून आपल्या सासूवर उठली आहे. आणि त्याच्या अगोदर वचन सांगते, तुझ्या सोबत्यावर भरोसा करू नको, तू तुझ्या जिवलग मित्रावरही अवलंबून राहू नको. इतकंच नाही, तुझ्या उराशी झोपणाऱ्या पत्नीशी, तुझ्या अर्धांगिनीशी सुद्धा सांभाळून बोल. आता तुम्ही म्हणाल, हे आले का महाराज आमच्यामध्ये तुम्ही झगडे लावायला? आधीच माझा नवरा सगळ्या गोष्टी सांगत नाही, लपून छपून काय काय करतोय, आणि आता तुम्ही म्हणता त्याला सांगूच नका, हे आमचे झगडे लावायला आले का तुम्ही? मी झगडे लावायला नाही आलो, देवाचं वचन सांगायला आलोय. आज जगामध्ये काय चाललेलं आहे, मी मित्रा मित्रामध्ये विरोध करायला नाही आलो. देवाचं वचन काय सांगतात, जगामध्ये काय चाललेलं आहे? मित्रावर तू भरोसा करू नको, मित्रावर तू अवलंबून राहू नको, आपल्या अर्धांगिनीशी तोंड सांभाळून बोल. कारण काय? मुलगा बापाचा अपमान करत आहे. कसा अपमान करत आहे? आजचे मुलं काय चाललेलं आहे, स्वतःच्या बापाला म्हणत आहेत, पप्पा तुम्हाला समजत नाही का, बसा. अरे बाळा, काय बोलतोस तू? आपल्या आईला म्हणत आहे, आई तू गप्पा, तुला काय समजत नाही. अरे त्या आई बापाने काय काय केलं, काय काय केलं, थोडस आठवा, थोडस. आज त्या म्हातारपण वयामध्ये त्यांना बोलायला शब्द सुचत नाहीत आणि एखादा दोन शब्द जर आडवे तिडवे घेत आपण डायरेक्ट त्या वडिलांना, आपल्या पप्पाला म्हणतो, आपल्या बापाला म्हणतो, पप्पा तुम्हाला काय समजतं का, म्हातारे झाले तुम्ही. अरे कशाने म्हातारा झाला? तुला सांभाळण्यासाठी काय काय त्यांनी केलं, तुझ्या काय काय कानावर त्याच्या कंप्लीट तुझ्या त्याने कधी तुला फक्त शिस्त लावण्यासाठी शिस्त त्याने जीवन खर्च केलं. आणि त्या बापाला आज मुलगा म्हणत आहे, पप्पा तुम्हाला काही समजतं का? मुलगी आईवर उठलेली आहे.
आई वडील म्हणत आहेत, आपलं लेकरू आता जवान झालेलं आहे, आपलं लेकरू आता फार छान दिसलंय, आता आपलं लेकरू चांगलं झालंय आणि आता आपण त्याला लग्नाचं बघूया आपण. मुलगी आईला म्हणत आहे, पप्पाला सांग मला आताच लग्न करायचं नाही. नाही नाही बाळा, आता चांगलंच फळ आलेलं आहे, असं आहे, मला लग्न नाही करायचं, मी सांगितलं ना एक बार. अरे पण असं का बोलते बाळा, खबरदार माझ्या लग्नाविषयी जर बोलला तर. का तिनं पहिलाच बंदोबस्त करून ठेवलाय तिकडे. अरे बाळा, पण हे सत्य सांगत आहे परमेश्वर, पण हे सत्य सांगत आहे परमेश्वरच्या भवनावर उभा राहून देखील. लग्न फक्त एकच महिन्यावर आलं, एकाच महिन्यावर आलं. आणि म्हणलं प्रभू आता काय प्रोग्राम पुढचा? माझ्या येशूने मला म्हणलं बेटा, वचन दिलं मला. काना गावामध्ये येशू आला आणि त्या लग्नामध्ये त्याला आमंत्रण होतं. पाण्याचा द्राक्षरस बनवला. पाण्याचा द्राक्षरस का बनवला? त्या काळामध्ये जर पाण्याचा द्राक्ष बनवण्याचं कारण काय होतं? त्या काळामध्ये द्राक्षरस जर संपला म्हणून जर लोकांना समजलं तर त्या परिवाराला कुठेही तोंड काढण्याची जागा नव्हती, इतकी बेइज्जती होणार होती. आणि ती माझ्या प्रभूला कळालं आणि त्याने पाण्याचा द्राक्षरस बनवला आणि त्या परिवाराची बेइज्जती, अपमान सर्व नील नष्ट करून आनंदाच्या वातावरणात देवाने केलं. आणि ती एकच वचन मी घेऊन मी परमेश्वराला उभा राहिलो, देवा मला विश्वास आहे की तू हे सर्व करायस, तू समर्थ देव आहेस. आणि एकाच महिन्यामध्ये दोन मुलीचे लग्न केलं आणि त्या लग्नामध्ये माझ्या डोळ्यात एकही अश्रू येऊ दिला नाही. कारण माझ्या लेकरांनी मला इतकं आनंदित ठेवलं, इतकं आनंदित ठेवलं, पप्पा तुम्ही जो मुलगा बघाल तेच मी करीन. आणि पप्पा मुलगा भेटत नसेल तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही तुम्हाला तुमची मान कुठे झुकू देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करत नाही, तुम्ही बिनधास्त राहा. जेव्हा तुम्हाला वाटले ते योग्य आहे तिथं आम्ही ओके, आणि तुम्ही जो मुलगा भेटत आम्ही येस म्हणणार, आम्ही नो काहीच म्हणणार नाही. आणि लग्न दोन्ही झाल्यानंतर मी परमेश्वर हात वरी करून म्हणलं, देवा हे बापा येशू तुला धन्यवाद. म्हणून एकही डोळ्यात माझा थेंब आला नाही. म्हणून पहिलं सुरुवात सांगते की आनंद ही देवान दिली ताकद आहे. म्हणून जवान लेकरानो, तरुण लेकरानो, आपल्या आईबापाचा मान राखा. कारण बायबलचं वचन सांगतंय, इफिसकरांस पत्र त्याचा 6वा अध्यायामध्ये 1 पासून 3 वचनामध्ये सांगतंय की मुलांनो तुम्ही आपल्या आईबापाचा सन्मान करा, आदर करा, यासाठी की पहिली गोष्ट तुम्ही या पृथ्वीवर आशीर्वादित व्हावे आणि तुमचं आयुष्य काळ जो जास्त असावा, तुमचं या पृथ्वीवर कल्याण व्हावे म्हणून.
हे कल्याण जे आहे बायबलमध्ये काय लिहिलेलं आहे, आम्ही ते ऐकावं, त्यानुसार चालावं. देवाचं वचन सांगतंय, मी तुम्हाला अनुकूल आहे. जर तुम्ही मुलं बघून बघून दमला असणार आता की आता मुलगाच भेटणार, मुलगाच भेटणार, काळजी करू नका. मुलगा फिट देवाने त्याचा जोडीदार करून ठेवलेला आहे. बायबलचं वचन सांगतं की बिना जोडी परमेश्वर कुणालाच बनवलं, कुठं ना कुठं तयार करून ठेवलंय. फक्त देवाचा इंतजार करा. हालेलुया. देवाचं वचन जे आज सांगत आहे, मी तुम्हाकडे वळेन, मी तुम्हाकडे वळेन म्हणजे तुमची चिंता, तुमचं टेन्शन, तुमचं काय तकलीफ आहे मला सांगा. मी तुमच्या वतीनं आहे. तुम्ही मला बोला, तुम्ही माझ्याशी बोला. असला जग सृष्टी निर्माण करणारा परमेश्वर जर आपल्या वतीनं आहे तर आमचा विरोधी कोण? हालेलुया. ज्या ज्या वेळेस आपण चिंतेत राहतो, खरंच सांगतो, आपलं देवाचं काम होत नाही. म्हणून चिंता न करता देवावर जर आपली समस्या टाकून जर आम्ही देवाच्या वचनानुसार चालतो ना, आपले ऑटोमॅटिक सगळे काम होतात. त्याचा प्रत्येकाने अनुभव हा घेतलेला आहे. लोक म्हणत असतील की अशीच आहे, तो तसाच आहे, तो अशीच आहे, तशीच आहे, म्हणू द्या. मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. मी कुठेही कसाही असो, येशू माझ्यामध्ये तो दिसो. मी कुठेही कसाही असो, मी कुठे जगाचे किती, मुक्तिदाता प्रभू येशू तो. बंधने या जगाचे किती, मुक्तिदाता परी येशू तो. हालेलुया. जर तो आमचा तारणारा आमच्या बरोबर आहे, तो शक्ती देणारा आमच्या बरोबर आहे, तो सामर्थ्य देणारा आमच्या बरोबर आहे, ही तर फक्त ऐकण्यासाठीच नाहीये, जीवनभरचा आमचा परमेश्वर वचन देत आहे. परमेश्वराचं वचन आज, काल आणि युगानुयुग सारखंच आहे. हालेलुया. आणि म्हणून आपण कशाची चिंता न करता परमेश्वराचं वचन सांगतंय, मी तुम्हाला अनुकूल आहे, मी तुम्हाकडे वळेन. आणि पुढे सांगतंय तुमच्यावर नांगरणी पेरणी होईल. म्हणजे काय? एक पडीक जमीन जर असेल, त्या पडीक जमीनला पाहून लोक हसतात. तुम्हाला माहित आहे काय म्हणून हसतात? जमीन कुणाची पडीक पडते? कोणाची जमीन पडीक पडते?
धन्यवाद बाळासाहेब, प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. पहिली गोष्ट, आळशाची जमीन पडीक पडते आणि दुसरा एक न आहे त्याची परिस्थिती नसताना. परिस्थिती ज्याची नाही त्याला कोणी मदतगार उभा राहील, पण आळशाला नाही. म्हणून देव दोन लोकांना काम देत नाही. मी आताच बाळासाहेबांना बोलत होतो, मी एवढा मोठा व्यक्ती नाही. आज 1.5 महिना कंटिन्यू एका दिवसाचे 2-2 प्रोग्राम चालू आहेत. रात्री 1:30च्या नंतर 2च्या नंतर झोपतो, सकाळी बरोबर 4 वाजून 10 मिनिटाला उठतो, 5 वाजून 6 वाजता रेडी राहतो, 8 8:30 नाश्ता करतो, भेटलं तर खालो, मेला तो एटिंग नाही तो फास्टिंग. आणि काही डिमांड नाही हो, काही डिमांड नाही आपलं. म्हणजे डिमांड नाही म्हणून असं हाकलून देऊ नका बरं का, नाही तर <laughs> काही डिमांड नाही. का डिमांड नाही? मला लोकांच्या तारणाची मला भूक आहे. मी म्हणले, माझ्या प्रभू, माझ्या देवा, मी मरण्याच्या अगोदर, माझे डोळे बंद होण्याच्या अगोदर, पण मी मरच ना झाले हो, मला मरणाची भीतीच नाही. का मरत नाही? आता मला बाळासाहेब थोडीशी साक्षी सांगायला भाग पडलं मला. आता मी साक्षी सांगायचं बंद केलंय, कारण युट्यूबवर माझी साक्षी आहे, तुम्ही ऐकू शकता. भरत सूर्यवंशी टाईप करा, लगेच भेटेल. पण कोणी माझा फोन नंबर मागू नका. चुकून सुद्धा कोण माझा मग तुमचा नंबर द्या ना म्हणूच नका, मी नंबर देतच नाही तुम्हाला. का देत नाही? उचलत नाही फोन तर घेऊन काय करणार आहे तुम्ही? म्हणा एवढं मोठं मोठं पण आमचा फोन उचलला नाही. मरणातून मी उठलेला व्यक्ती आहे. पोस्टमॉर्टमला बॉडी गेली आणि तिथून माझ्या देवाने मला जिवंत केलेला आहे. अहो, जेव्हा मी बाहेर आलो ना हॉस्पिटलमधून, आता मी शॉर्टकट घालायचो, तुम्ही जरा युट्यूबवर ऐका बरोबर, पार्ट 1 पार्ट 2 मध्ये माझे सर्व साक्षी आहे. जेव्हा उठलो ना मी बाहेर आलो ना मधून, सगळे लोक बघून मला पळत होते बाहेर. काय म्हणून? भूत आहे म्हणून, भूत आहे म्हणून लोक पळत होते. त्या मरणातून उठलो मी. त्यानंतर माझा ऍक्सिडेंट झालं, त्यातून देवाने मला उभं केलं. त्यानंतर मला कोरोना झाला, त्यातून देवाने मला वाचवलं. आणि आता मध्येच काय झालं तर माहितीये का, लग्न पुढे 2 महिने मला शुगर झाली. कुठून आली काय माहिती ती शुगर म्हणून. शुगर डॉक्टर बोललं मला, ते मला येत नाही इंग्लिश हो, कोलेस्ट्रॉल काय तर म्हणतात, कोलेस्ट्रॉल, कोलेस्ट्रॉल एवढं वाढलंय आणि तुम्हाला शुगर पण एवढी वाढले. आणि मी खरंच माझ्या लक्षातच नाही झालं मी काय बोलतोय काय, काहीच नाही असं झालं. मी एक दिवशी रात्री 2-2:30 वाजता उठून बसलो आणि मी रडत लागलो बार केल्या प्रभूला.
प्रभू मला प्रश्न येतोय, का रडतोस तू? प्रभू मला मरणाची अजिबात भीती नाही, पण तू दिलेलं जे काम आहे ना मला शिस्तीनं करता येईना झाले. मला प्रभू माझ्या दया कर. माझ्या देवाने त्याच दिवशी मला स्पर्श केला आणि मग पुन्हा मला विश्वास आला की मला कोलेस्ट्रॉल आणि शुगर एवढे झाले. परत एकदा चेक करतो, गेलं. डॉक्टर काय म्हणतोय, जल्दी जल्दी काही बी खावा तुम्ही, आता काही खावा, पटापट खावा, तुमचं कुठे गेलं हे सगळं? हालेलुया, बोला ख्रिस्त महाराज के. जो देव माझ्या जीवनात असे काम करतो, तुमच्या करणार नाही का? तुमचा देव माझा देव वेगळा आहे का? आदिवंदन ख्रिस्ता तुला, आदिवंदन देवा तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. नाम येशूचे सांगू जगाला, ख्रिस्त हाचे आम्हा तारणारा. नाम येशूचे सांगू जगाला, ख्रिस्त हाचे आम्हा तारणारा. पापी जनाना तारावयाला, पापी जनाना तारावयाला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. बोला ख्रिस्त महाराज की. जोरदार टाळी आमच्या हार्मोनियम आणि तबला वादकसाठी. ते माईक जरा खाली घ्या, मला हार्मोनियमचा आवाज येणार झालाय पुढं, माझ्या त्या मोबाईलचाच यायला लागलाय. हां ओके. परत टाळी वाजवण्यासाठी फार हे तिघजण साथ देत आपल्याला. बघा, आमचं तिघांसोबत जमलं पाहिजे. पहिलं जमलं पाहिजे आमचं माईकवाल्या बरोबर. माईकवाला बिघडला की मग आमचं सगळंच बिघडलं. दुसरं जमलं पाहिजे आमच्या ह्या ढोलक्या तबल्या हार्मोनियमवाल्यासोबत. ह्यांचं आमचं जमलं की मग आम्ही स्थिर उभा झालो. आणि तिसरं जमलं पाहिजे तुमच्या बरोबर. कसं काय, तुम्ही असं टाकामका टाकामका असं बघायला लागले ना, मग आमचं फ्यूज उडतं इकडे. <laughs> म्हणून मी टाइमपास करायला आलो नाही. टाइमपास माझ्याकडे नाहीच नाही. त्यावेळेस कुठे कुठे जातो मी आणि दुपारच्या वेळेस चिठ्ठी येते, पाळत साहेब अजून भात शिजला नाही, अजून 10 मिनिट चालू द्या. तुझा भात शिजा का ना जळ का ना, माझा प्रोग्राम संपला.
मी वेळेचा पक्का पास्टर आहे बरं का, आणि खरंच सांगतो, मी वेळेचा असा पक्का पास्टर आहे, मी देवाचा सेवक आहे. आतापर्यंत या भारत देशामध्ये एक मिनिट ही कुठं लेट उशिरा पोहोचलो नाही आणि जो मला वेळ दिला त्यानंतर एक 5 मिनिट मी पुढे कधी गेलो नाही. का बरं? का बरं? ऐकणाऱ्याची मी परिस्थिती पाहिजे ना. मग तुम्ही म्हणा तुम्हाला बोलता येत ना, बंद करणार. मी चॅलेंज करतो, लिहून देतो, पेपरवर नाही, स्टॅम्पवर लिहून देतो. तुम्ही मला हातात माईक द्यायचं आणि माझ्याकडून तुम्ही असेच 11 तास बसायची तुमच्या कॅपॅसिटी असेल ना, मी असाच 11 तास बोलणार. देवाने थोडी शक्ती दिली मला. तुम्हाला कुठं बाहेर तर जाणार की नाही? कसलाच नंबरला नाही, फक्त पाणी पिता, पाण्याची बाटली आणली का माझी? हा हा हा, राहू द्या, धन्यवाद. नाही, ते विसरू नका. तुम्हाला एवढं पाणी जातं कुठं मग? माहित नाही, त्या देवाला माहित. पण मी 11 तास तुमच्याशी बोलत थांबणार मी, असं काही प्रॉब्लेम नाही. पण देवानं जी ती वेळ दिलेली आहे ना, तिचा योग्य रीती उपयोग करणं आम्हाला फार गरजेचं आहे. आणि हा सप्ताह जो आहे, ह्या सप्त्याचं कारणच ते आहे. देवाची इच्छा काय माहित आहे, देवाचं दर्शन काय, ह्या दोन गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. जर देव म्हणतो मी तुझ्या वतीनं आहे, मी तुझ्याकडे वळेन, मी तुझ्यावर नांगरणी पेरणी करीन, काय आहे याचा अर्थ काय? मी म्हणत होतो, एक पडीक जमीन जर असेल, एक आळशी व्यक्तीची नाही तर ज्याची करण्याची परिस्थिती नाही, अशा व्यक्तीची पडीक जमीन पडते. परंतु एकाची परिस्थिती जर नसेल तर त्याला कोणीही मदत करेल, पण आळशाला कोणी मदत करणार नाही. म्हणून मी सुरुवातीला सांगत होतो, देव दोन लोकांना काम देत नाही. मग तुझं किती टॅलेंट असो, देव उपस्थित बघतो, कितीही तुम्ही गुणी, किती टॅलेंट असा, दोन लोकांना देव काम देत नाही. कोण्या? एक आळशी व्यक्तीला, एक घमंडी व्यक्तीला. या दोन लोकांना देव काम देत नाही. मी बघत होतो इथं ते स्वयंपाक चाललं, ते वाढणारे, ते प्लेट उचलणारे, आणि शेवटी आम्ही पटापटा आमची प्लेट धुवायला उचललो आम्ही. तर नाही नाही, नाही, तुमच्यासाठी नाही, ते आमच्यासाठी नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. किती शिस्त आहे. जिथं शिस्त आहे तिथं माझा ख्रिस्त आहे. हालेलुया. प्रिय, देवाचं वचन जर तुमच्यासाठी माझ्यासाठी म्हणत आहे, मी तुम्हाला अनुकूल आहे का? तिकडे बघा, तिकडे बघा, मला नका बघू, तिकडे बघा त्या लिस्टला. दोन धन्यवाद तू देव माझी प्रार्थना केला, येशूच्या नावात प्रार्थना माहिती का, आमेन. टाळी वाजवा आपण त्या परमेश्वरला. हा, कोण बायबल घेतलंय का? माईक घेऊन बसले का बायबल काढून कोणी? बर, स्तोत्र संहिता त्याचा 85 अध्याय 12 वचन काढूया आपण. स्तोत्र संहिता 85 आणि त्याचं 12 वचन. जर कोण असेल तर वाचू शकता, माईक मध्येच वाचा आपण. जे उत्तम ते परमेश्वर देईल आणि आमची भूमी आपले फळ देईल. स्तोत्र संहिता 112, सॉरी 85 त्याच्या 12 वचनात म्हटलं आहे, जे उत्तम ते परमेश्वरच देईल.
जे उत्तम ते परमेश्वर देईल
जे उत्तम ते परमेश्वर देईल
आणि आमची भूमी आपले फळ देईल.
आमची भूमी, आमची भूमी आपले फळ देईल.
आपले फळ देईल.
नीट ऐका आता. उत्तम ते परमेश्वर देईल. लक्षात राहू द्या, जे आपल्या जर नव्हतं आणि आपलं नव्हतं ते निघून गेलेलं आहे, निघून गेलंय. चिंता करू नका. मला ह्याने धोका दिला, मला त्याने धोका दिला, मला त्याने धोका दिला, मला त्याने, माझ्या येशूला सुद्धा असेच झटके दिले, असेच धोके दिले, पण माझ्या येशूच्या मुखातून देवाचा शब्द कसा होता माहिती आहे? हे पिता यांना क्षमा कर, कारण हे काय करतात त्यांना समजत नाही, काय करतात त्यांना समजत नाही. वा, त्याच येशू ख्रिस्ताचे लेकर आम्ही आहोत. आमचा देव आम्हाला उत्तम वरून आकाश देणार आहे 2026 मध्ये. हालेलुया. जे उत्तम ते परमेश्वर आम्हाला देणार आहे आणि आमची भूमी आम्हाला फळ दे. आमची भूमी, तुम्ही म्हणणार आहो बाळासाहेब आमच्याकडे जमीन नाही ना, आमच्याकडे जमीन नाहीये. जमीनच बोलत नाही. तुम्ही जे रोजगार करत आहात, तुम्ही आणि मी जे मजुरी करत आहात, तुम्ही आणि जे नोकरी करत आहोत, जे आम्ही बिझनेस करत आहोत, जे आम्ही सेवा करत आहोत, आमची ती भूमी आहे. आमचा वतन जो आहे आमचा महान देव परमेश्वर आहे. मी कालच कीर्तनामध्ये आमच्या लोणे सरांकडे बोलत होतो. अरे आज कित्येक लोकांना जमिनी आहेत, जमिनी ज्याच्याकडे आहेत चांगली गोष्ट आहे, जमीन नाही नाही असावी, काय हरकत नाही, पण समाधानाची गोष्ट आहे. या पृथ्वीवर देवादेवाची योजना आहे, गोष्ट आहे. या पृथ्वीवर देवादेवाची योजना आहे. आणि म्हणून देवाचं दर्शन जे आहे सर्व लोकांचं तारण व्हावं आणि देवाची इच्छा आहे एकाचाही नाश होऊ नये.
Praise the Lord. काय देवाचं दर्शन? देवाचं दर्शन आहे सर्व मनुष्याचं तारण व्हावे. कशानं होईल तारण? साधून घ्या म्हणते. तारण, तारण, तारण कशात आहे हो? मी आज सांगतो, मी फार आता मला इकडे तिकडे वळायचं नाही. मी असंच ख्रिस्ती धर्माचा प्रचार करत नाही, मी जीवनाचा प्रचार करतो. मी स्वतः तुमच्या समोर जे उभा आहे, माझी साक्षी आहे. पहिल्यांदा ज्या वेळेस मला येशू ख्रिस्ताचा सुवार्ते प्रचार मिळाला, त्यावेळेस मला ऐकून फार आनंद वाटला आणि मला कोणीतरी बायबल दिलं आणि ते बायबल घेतलं. वरील लिहिलं होतं पवित्र शास्त्र, नवा करार. एकदा मला बोलली तुम्ही इतकं त्या, एकदा मला बोलली तुम्ही इतकं त्या ख्रिश्चन धर्माचं, ख्रिश्चन धर्माचं, ख्रिश्चन धर्म नाहीये. येशू जो आहे पाप क्षमा करणारा जिवंत देव आहे. तुम्ही वाचलंच नाही, तुम्ही डायरेक्ट धर्माचं म्हटले नाही. पण ज्यावेळेस ते बायबल मला पुन्हा एकदा माझ्या हातात आलं आणि त्याला मी पूर्णपणे वाचून काढलं आणि त्याच्यामध्ये मला एक गोष्ट समजली, या जगात तारणारा फक्त एकच आहे, त्याचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास करील त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. बायबल सांगतं रोम.